नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आले आहे बरं का मी कामावर. आज संडे असल्यामुळे थोडंसं लेट आले आणि आपल्याला काम करून आपल्याला मसाला बनवायला जायचं आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ टाकावा मी, म्हणजे पटकन काम आवरून घेणार आहे आणि आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर तिकडे जाणार आहे मी. तर मसाला मार्केट तुम्हाला दाखवणार आहे. माझी बहीण आणि मी जाणार आहे. तर कुठं जायचं आपल्याला मसाला बनवायला मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं तुम्ही, मी मसाला बिझनेस चालू करू का नको करू, तुम्ही घेणार आहे की नाही घेणार आहे, मला ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर मला एक वाटते माझं स्वतःचं काहीतरी असायला पाहिजे. तर हे कामं करून करून कंटाळा आला आहे ना, त्याच्यामुळं म्हटलं आपलं स्वतःचा थोडासा आपला छोटा बिझनेस चालू करावा. तर तुमचा सपोर्ट असला तर होईल सगळं काही भावांना बहिणींना. तर तुम्ही कमेंट मला कमेंट करून सांगा की च चालू करू का नको करू चालू. आणि तुम्ही घेणार असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा का हो ताई आम्ही घेणार आहेत मसाला करा म्हणून चालू. असं घ्या, नाही घ्यायचा तरी सांगा आणि घ्यायचा असेल तरी सांगा. तर मला खूप इच्छा आहे माझ्या स्वतःचं काहीतरी असायला पाहिजे म्हणून. तर तुम्ही सपोर्ट केला सपोर्ट केला ना तर सर्व काही शक्य होईल भावांना बहिणींना. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि मसाला म्हणजे चालू केला ना तर आपला मसाला पण तुम्हाला भेटणार आहे. आणि हल्दी पण हळद पण विकणार आहे. हळद आपले हळकून घेऊन दळून घ्यायची ओरिजिनल. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर नक्की तुम्ही मला सपोर्ट करा. तर आता आता तर व्हिडिओमध्ये एवढंच बोलते. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडं मसाला आणि हळदी विकायला म्हणजे चालू करणार आहे मी. तर कोणाला घ्यायचं आहे त्यांनी नक्की मला कमेंट करा आणि मग नंतर नंबर देणार. तर चला बाय.